विचार करा, एका गाढवाने सिंहाचं कातडं पांघरलं आणि अख्खं गाव भीतीनं थरथर कापू लागलं. पण त्याची फक्त एक छोटीशी चूक आणि सगळा खेळ खल्लास. दुसऱ्यांसारखं दिसण्याचा किंवा आपण जे नाही ते दाखवण्याचा प्रयत्न किती महागात पडू शकतो, हेच आपण या गोष्टीतून पाहणार आहोत. चला तर मग ही गोष्ट जरा जवळून पाहूया. तर या कथेची सुरुवात होते एका अगदी शांत, टुमदार गावात. पण ही शांतता आहे ना, ती फार काळ टिकत नाही, कारण लवकरच संपूर्ण गावात एक प्रकारची भीती, एक दहशत पसरते. जरा कल्पना करा, जिथे आपलं पोट अवलंबून आहे, म्हणजे आपल्या शेतात, तिथेच अचानक एक सिंह दिसला तर काय होईल? बरोबर हीच अवस्था झाली तिथल्या पहारेकऱ्यांची. त्यांच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त भीती आणि एक मोठं संकट उभं ठाकलं होतं. आता अशा परिस्थितीत विचार करायला वेळ तरी कुठे असतो? भीतीनं त्यांचे पाय अक्षरशः आपोआप गावाच्या दिशेने पळू लागले. डोक्यात फक्त एकच विचार होता, आधी स्वतःचा जीव वाचवायचा आणि मग गावातल्या बाकी सगळ्यांना या धोक्याची कल्पना द्यायची. आणि बघा, ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. बघता बघता अख्खं गाव एकत्र जमलं. ज्याच्या हातात जे लागेल ते, कुणी भाले घेतले, कुणी कोयते, म्हणजे जे काही शस्त्र म्हणून वापरता येईल ते सगळं घेऊन गावकरी त्या तथाकथित सिंहाचा सामना करायला तयार झाले.
रात्र झाली होती, पण भीतीनं कुणाच्याच डोळ्याला डोळा लागत नव्हता. सगळ्यांनी मिळून त्या शेताला वेढा घातला आणि जोरजोरात ढोल वाजवायला सुरुवात केली. त्यांची कल्पना अशी होती की एवढ्या आवाजानं तो प्राणी घाबरून कुठेतरी पळून जाईल.
पण थांबा, त्या शेतात खरंच सिंह होता का? तर उत्तर आहे नाही. या सगळ्या दहशतीमागे एका व्यापाऱ्याची एक धूर्त योजना होती. एक अशी योजना जी त्याला त्याचे पैसे वाचवायला मदत करत होती.
तर या कथेची मुख्य पात्र आहेत एक फिरस्ता व्यापारी आणि त्याचा एक बिचारं कष्टकरी गाढव, जे दिवसभर त्याच्यासाठी ओझं वाहण्याचं काम करायचं.
आता या व्यापाऱ्याची योजना अगदी सोपी होती, पण होती भारीच धूर्त. तो काय करायचा की गावात पोहोचला की गाढवाच्या पाठीवरचं सगळं ओझं उतरवायचा, मग त्याला सिंहाचं कातडं पांघरायचा आणि जवळच्याच कुठल्यातरी भाताच्या किंवा जवाच्या शेतात चरण्यासाठी मोकळं सोडून द्यायचा. म्हणजे काय की गाढवाच्या खाण्यापिण्यावर त्याचा एक पैसाही खर्च व्हायचा नाही.
आणि गंमत म्हणजे त्याची ही युक्ती प्रत्येक वेळी बरोबर यशस्वी व्हायची. सिंहाच्या वेशातल्या गाढवाला पाहून कोणाची हिंमतच व्हायची नाही जवळ जायची आणि त्यामुळे ते गाढव अगदी आरामात पोट भरून घ्यायचं.
पण म्हणतात ना, प्रत्येक फसवी योजना कधी ना कधी उघडकीला येतेच आणि या गोष्टीतही ती वेळ आली. ती वेळ आली तेव्हा जेव्हा गावकऱ्यांचा तो आरडाओरडा आणि गोंधळ त्या बिचाऱ्या प्राण्याच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेला.
ते ढोलांचे मोठमोठे आवाज आणि लोकांच्या किंचाळ्या, हे सगळं ऐकून ते बिचारं गाढव आतून पार घाबरून गेलं. भीतीने त्याची विचार करण्याची शक्तीच जणू नाहीशी झाली. आणि त्याचवेळी त्या गर्दीमध्ये एक हुशार ज्ञानी शेतकरी होता, ज्याला बोधिसत्व असंही म्हटलं जातं.
जेव्हा त्यानं त्या प्राण्याचा आवाज ऐकला, तेव्हा त्याला एका क्षणात सत्य समजलं आणि तो उद्गारला. एका क्षणात सगळं चित्र पालटलं. सिंहाची डरकाळी फोडण्याऐवजी त्यानं गाढवासारखं ओरडायला, म्हणजे हे हाव करायला सुरुवात केली. झालं, त्याच्या स्वतःच्याच आवाजाने त्याच्या सोंगाचा बुरखा फाडला. सत्य समोर येताच गावकऱ्यांची भीती कुठल्या कुठे पळून गेली आणि त्या भीतीची जागा घेतली ती तीव्र संतापाने. आपली फसवणूक झाली या विचारानं ते सगळे चिडले. आपली फसवणूक झाल्याच्या रागातून गावकऱ्यांनी त्या बिचाऱ्या गाढवाला काठ्यांनी मारहाण करायला सुरुवात केली, इतकी की त्याची हाडं मोडली. फसवणुकीची आणि जवू चोरून खाण्याची शिक्षा त्याला शेवटी आपल्या जीवानं चुकवावी लागली. थोड्या वेळानं जेव्हा तो व्यापारी परत आला, तेव्हा त्यानं आपल्या गाढवाला मरणाच्या दारात पाहिलं. त्याला आपली चूक कळली आणि तो दुःखाने म्हणाला. हे शब्द त्या गाढवाच्या एका चुकीचा भयंकर परिणाम दाखवतात. म्हणजे शेवटी काय, तर त्या धूर्त योजनेचा शेवट खूपच दुःखद झाला. फसवणुकीच्या पायावर उभी असलेली ही योजना पूर्णपणे फसली आणि त्यात एका निष्पाप प्राण्याचा जीव गेला. पण थांबा, ही गोष्ट इथे संपत नाही, कारण ही फक्त एक साधी प्राण्यांची गोष्ट नाहीये. याच्या मागे खूप खोल अर्थ आणि एक महत्त्वाचा ऐतिहासिक संदर्भसुद्धा दडलेला आहे. ही गोष्ट येते जातक कथांमधून. आता जातक कथा म्हणजे काय, तर गौतम Buddha आंच्या मागच्या जन्मांमधल्या गोष्टी. या कथांमधून मग तो जन्म माणसाचा असो किंवा प्राण्याचा, नेहमी एक महत्त्वाची शिकवण दिली जायची. तर गौतम Buddha आंनी ही कथा कोकालिक नावाच्या एका ढोंगी भिक्षूला धडा शिकवण्यासाठी सांगितली होती. या रूपकात्मक कथेत ते गाढव म्हणजे तो भिक्षू जो स्वतःमध्ये नसलेले गुण दाखवत होता आणि तो ज्ञानी शेतकरी ज्याने सत्य ओळखलं ते म्हणजे स्वतः Buddha होते. आणि ह्या कथेची सगळ्यात खास गोष्ट काय आहे माहितीये? ती फक्त एका संस्कृतीपुरती मर्यादित नाहीये. ढोंग करण्यामध्ये काय धोका आहे ही शिकवण आपल्याला जगभरात वेगवेगळ्या कथांमध्ये वेगवेगळ्या रूपात सापडते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे जवळजवळ अशीच एक गोष्ट आपल्याला पश्चिमेकडील इसापच्या बोधकथांमध्ये सुद्धा मिळते. यावरून हेच सिद्ध होतं की प्रामाणिक राहण्याचं महत्त्व हा एक असा विचार आहे जो कोणत्याही देशाच्या किंवा काळाच्या सीमांमध्ये अडकत नाही, तो सार्वत्रिक आहे. आणि ही इतकी जुनी कथा आजच्या काळातही तितकीच लागू पडते. आज सोशल मीडिया आणि पर्सनल ब्रँडिंगच्या जगात आपण सगळेच कधी ना कधी इतरांना इम्प्रेस करण्यासाठी असं सिंहाचं कातडं पांघरत असतो. पण या गोष्टीतल्या गाढवासारखंच आपली एक छोटीशी चूक किंवा आपला एक खोटा आवाज आपलं खरं स्वरूप जगासमोर आणू शकतो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही, नाही का?